की एका स्मारकासाठी आपण किती वेळा त्यांना मतदान करायचं? त्यातला एक पक्ष आरपीआय सारखा पक्ष त्यांच्यासोबत आहे, मग त्यांना फक्त बॅनरवरतीच एका कोपऱ्यात आमच्या लोकप्रतिनिधीला ठेवलं जातं, मग तो त्याचा अपमान नाही का? पण ह्या विकास कामातून काही ठराविक लोकांचाच विकास झालेला दिसतोय. सर्वसामान्य नागरिकांच्या हातात काय पडलं, त्यांच्या पदरात काय पडलं? तुम्ही जर विकास कामं केली असतील, पाण्याचं पन्नास वर्षापुढचं नियोजन जर केलं असेल, तर मग आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा बदलापूरमधल्या सोसायट्यांना पाण्याचा त्रास का होतोय?
नमस्कार. दुसऱ्या भागामध्ये आपलं पुन्हा एकदा आपण अमोल साहेबांचं स्वागत करूया. वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आहेत आणि खूप असं त्यांचं व्यक्तिमत्व हे अभ्यासू आहे आणि मला असं वाटतं की एकूणच राजकीय परिघावर जर पाहिलं तर अभ्यासू व्यक्तिमत्व हे दुर्मिळ होत चालले आहेत. म्हणजे त्यांना टिकून देत नाही. म्हणजे राजकीय व्यवस्था अशा पद्धतीने तयार केली गेली आहे की तुमच्याकडे पैसे आहेत का, तुमच्याकडे अशी बोलेरो गाडी आहे का, दहा पंधरा लोक आहेत का, बोलेरो गाडी ना हल्ली अपग्रेड झाले खूप मोठं, तर ते आहे का, आणि मग तुमच्याकडे जर असं कौटुंबिक पार्श्वभूमी असेल तरच तुम्ही राजकारणात टिकू शकता. असं एक चित्र साधारणपणे ह्या संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात तयार झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत एक मध्यमवर्गीय माणूस ज्याच्याकडे विचार आहे तो आज एक वंचित बहुजन आघाडीचा शहर अध्यक्ष पदावरती ते विराजमान आहेत आणि ते सातत्याने एक अशी भूमिका मांडतात की जी खऱ्या अर्थाने नागरिकांनी स्वीकारली पाहिजे आणि त्यांचे जे विचार आहेत ते आपल्याला नक्कीच दिशा देऊ शकतील. आणि आपलं जर इथलं राजकीय परिस्थिती बदलली तरच खऱ्या अर्थाने आपलं जे काही जीवनमान आहे ते सुखमय होऊ शकतं. त्यासाठी मी त्यांना आता विचारणार आहे की एकूणच विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण पहिल्या भागामध्ये चर्चा केलीच, परंतु माझं असं मत आहे की मतदार हा गोंधळलेला असतो. बरेचसे आमच्या बातम्याच्या खाली काय काय लिहितात की मग ह्यांना कोण आहे, म्हणजे पर्याय काय आहे पहिले सांगा. दुसरा मुद्दा असं म्हणतात की ते आज एवढे वर्ष करतायत मग तेच आहेत, आम्हाला आम्हाला कॉन्क्रीटचे रस्ते दिलेत वगैरे. पण असं गोंधळलेल्या अवस्थेत मला असं वाटतं की ह्या मतदाराला आपल्याला असं काहीतरी एक प्रश्नावली दिली पाहिजे की तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा, नाही विचारता आले तरी पण तुम्ही त्या अँगलमधनं तुम्ही स्वतः उत्तर शोधा की ह्या लोकप्रतिनिधीने वीस वर्ष इथे राज्य गाजवलं आणि ते सातत्याने सत्तेत होते. अडीच वर्षाचा जो कोरोना काळ सोडला तर ते सतत सत्तेत असलेले आमदार होते. मग त्यांनी खऱ्या अर्थाने इथे केलं का, अशी काय प्रश्न त्यांना विचारा की हे प्रश्नाची उत्तरं द्या, आणि त्यांनी नाही दिले, तुम्ही पोहोचू शकत नाही त्यांच्यापर्यंत. कारण का तर त्यांच्या भोवती एक कोंडाळा तयार झालेला आहे त्यांच्या समर्थकांचं, आणि तेच म्हणत असतात की हेच परत झाले पाहिजे, कारण का त्यांचं त्याच्यावरती आहे ना सगळं अवलंबून जीवन, मीटर चालू आहे.
मीटर चालू राहिलं.
तर मला असं म्हणायचं की तुम्ही जे आपले मतदार आहेत, बहुजन समाजातले नागरिक आहेत, त्यांना काय सांगाल की बाबा हे या चौकटीतनंच तुम्ही या निवडणुकीकडे बघा, तर तुम्ही त्या संदर्भात माहिती द्या.
नक्कीच. तर मी सांगू इच्छितो की माझ्यावरती छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा खूप मोठा त्याच्यावरती प्रभाव आहे. तर मग फुले शाहू आंबेडकर चळवळ काय शिकवते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याच्याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणखीन एक गुण सर्वात मोठा महत्त्वाचा घेण्यासारखा आहे, तो म्हणजे बंड. जिथं चुकीचं काय घडेल, जिथं अन्याय घडेल तिथं बंड करून उठणे. त्यामुळे तो एक गुण आहे ना माझ्याकडे आहे. मी सतत जिथं मला प्लॅटफॉर्म मिळेल त्या त्या ठिकाणी माझी ही बंडखोर भूमिका असते आणि या बंडखोर भूमिकेतूनच मी काही प्रश्न तयार केलेत. मी मा मी तर विचारणारच आहे, माझ्याकडे जेव्हा लोकप्रतिनिधी येतील येतील तेव्हा मी सुद्धा विचारणारच आहे. तर हे प्रश्न माझी अशी इच्छा आहे की ज्या जनतेने सुद्धा, लोकांना सुद्धा हे प्रश्न त्यांना विचारणं अनिवार्य आहे. तर मी ते प्रश्न तुम्हाला वाचून दाखवतो. पहिला प्रश्न आहे की एका स्मारकासाठी आपण किती वेळा त्यांना मतदान करायचं? कारण आता जे स्मारकाची नीव घातले हे जवळजवळ वीस वर्षापूर्वी घातलेले आहे. आता चौथ्यांदा ते मतदान त्यासाठी मागायला येतात, तर हे कितपत योग्य आहे हे मतदारांनी, जागरूक मतदारांनी त्यांना विचारणं अनिवार्य आहे. दुसरा माझा प्रश्न आहे की इथं फुले शाहू आंबेडकर गटाचे अनेक पक्ष आहेत, त्यातला एक पक्ष आर पी I सारखा पक्ष त्यांच्यासोबत आहे, सत्तेत आहे गेली दहा वर्ष. मग त्यांना फक्त बॅनरवरतीच एका कोपऱ्यात आमच्या लोकप्रतिनिधीला ठेवलं जातं, मग तो त्याचा अपमान नाही का? मला कुठेही या दहा वर्षामध्ये नगरपालिकेत बाबा तुम्हाला किमान कॉप्ट मेंबर जर केलंय असंही मला दिसत नाही, कुठलेही त्यांना उपपद दिलेत असंही दिसत नाही. मग हा त्या समाजाचा अपमान नाही आहे का? हा पण बौद्ध समाजाने किंवा आंबेडकरी विचारधारेचा विचार मांडणाऱ्या लोकांनी विचार करणं गरजेचं आहे की मग हा तुम्हाला दुजाभाव, हे तुमची शोकांतिका नाही का की तुमच्या नेतृत्वाला, शहरी नेतृत्वाला, अध्यक्षाला जर अशा पद्धतीचं तुम्हाला ट्रीटमेंट दिली जात असेल तर मग काय उपयोगाचं आहे? मग गेले चार टर्म तुम्ही आमदार होतात, असं असताना मग विकास कामं केले म्हणताय तुम्ही, पण ह्या विकास कामातून काही ठराविक लोकांचाच विकास झालेला दिसतोय. सर्वसामान्य नागरिकांच्या हातात काय पडलं, त्यांच्या पदरात काय पडलं? त्यांना काहीच भेटलेलं नाही, त्यांना फक्त पोकळ आश्वासनच भेटली, दुसरं काय भेटलेलं नाही. पुढचा प्रश्न आहे, आता मी मागच्या मुलाखतीमध्ये पण सांगितलं, आताही तोच प्रश्न करतोय की मग तुम्ही जर विकास कामं केली असतील, पाण्याचं पन्नास वर्षापुढचं नियोजन जर केलं असेल तर मग आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा बदलापूरमधल्या सोसायट्यांना पाण्याचा त्रास का होतो? खरोखर नागरिक सुविधा आपण गेल्या वीस वर्षामध्ये इतर लोकांना दिल्यात का? दोन हजार एकोणीसला जी तुम्ही आश्वासन दिली होती ती खरोखर तुम्ही फुलफिल केली का, पाळली का, संपूर्ण झाली का, हे हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आणि अजून एक म्हणजे बौद्ध समाजाच्या अनुषंगाने मी एक प्रश्न त्यांनी विचारा असं म्हणतोय की मला जर प्रत्येक वार्डामध्ये बौद्ध विहार जर बांधून दिलं तर त्यांना खरोखर बौद्ध समाजाचे प्रश्न, तरुणांचे बेरोजगारीचे प्रश्न हे सुटणार आहेत का, ह्याचा खरोखर गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि येणाऱ्या लोकप्रतिनिधींना हे विचारलं पाहिजे, आता बहुजन समाजातल्या लोकांना विचारलं पाहिजे जे खरोखर आरक्षणाचे लाभार्थी आहेत त्यांनी विचारलं पाहिजे की आता जे लोकप्रतिनिधी तुमच्यासमोर येतील, आता तुम्ही येणार, आता सध्याच्या सरकारने आचारसंहिता लागण्यापूर्वी एस सी एस टीचं क्रिमिलेअर लागू केलेलं आहे.
तर मग या संदर्भात, ह्या आरक्षणाच्या संदर्भात तुमचं काय मत आहे? हे आरक्षण जर गेलं तर मग मी बाबासाहेबांचं स्मारक घेऊन काय करू? हा माझ्यासमोर खूप मोठा सर प्रश्न आहे, हा विचारला पाहिजे. मग खरोखर जर तुम्हाला ह्या कळवळ आहे, वंचित समुदायाचा, शोषित समुदायाचा जर तुम्हाला कळवळ आहे, तर मग आदिवासी समाज एवढा पेटून का उठलाय हा पण प्रश्न आहे. त्यांच्या प्रश्नच मार्गी लागले नाहीत. त्यांचा वापर फक्त त्यांच्या जमिनी बळकावण्यासाठी करणार का, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. तर अशा असंख्य माझ्याकडे प्रश्न आहेत, त्यातले काही हे ठराविक प्रश्न मी काढलेत. मी लोकांना आवर्जून विनंती करेन की त्यांनी हे लोकप्रतिनिधींना आता प्रश्न विचारायची वेळ आली, आता शोषण करायची, सहन करायची आता वेळ संपलेली नाही. जग एकविसावं श शतक पार करून आता पुढे चाललेलो आहोत. तर लोकांनी पण आता आपल्या विचारामध्ये प्रगल्भता आणली पाहिजे आहे. भूलथापांना बळ न पडता आता नेत्यांना, तुम्ही ज्यांना नेते मानता, प्रतिनिधींना रोखठोक प्रश्न विचारल्याशिवाय तुमचे जीवन सुखकर होणार नाही.
धन्यवाद <clears throat> Amolji. खूप असं मूलभूत अशी आपली एकूणच चर्चा झाली आणि आपण सातत्याने ह्या एकूणच बदलापूर शहराच्या दृष्टिकोनातनं जे काही प्रबोधन करायला पाहिजे लोकांचं, कारण का इथला जो नागरिक आहे तो कुठेतरी अशा वेगवेगळ्या प्रलोभनाला बळी पडतो. करमणुकीचे कार्यक्रम असतात, त्याच्यानंतर वेगवेगळे असे काही आमिष असतात, त्याला बळी पडतो आणि त्याच्यात तो वाहून जातो आणि त्याच्यासाठी काही थोडंसं आमिष आला पण तो पाच वर्ष त्याला खूप मोठं किंमत मोजावी लागते. म्हणजे अगदी रुग्णालय नाहीत त्याला, काही नाही आहेत, खाजगी रुग्णालय आहेत, खाजगी शाळा आहे, त्याचे खूप शोषण होतं. हे तर दोन तीन उदाहरणं सांगितलं, रिक्षावाले असतील किंवा काय असतील, सगळीकडे त्याला त्याचं खूप असं बळी जातो. आणि बा बदलापूर बालिका लैंगिक अत्याचार संदर्भात पण जी भूमिका होती आमदारांची ती ती पण जर तुम्ही पाहिली तर ती एक म्हणजे ज्या न्याय देण्याची भूमिका नव्हती असं एकूणच चित्र आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ही जी काही वेळ आलेली आहे आणि जर आपण विवेक बुद्धीने मतदान नाही केलं तर तुम्हाला त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागेल, असंच एकूणच सूर तुमच्या मुलाखतीत नाही. आणि खूप मोठी हा
सर दोन मिनिटं थांबवतो. या मुद्द्याला अनुसरून मला थोडंसं बोलायचं आहे की आता गेले दहा वर्ष झालं आम्ही इथं राहतो. बदलापूर ही आम्ही आमची कर्मभूमी मानतो आणि अशा वेळेला आणि इथं बाहेरून आलेला समाज म्हणजे मूळचं बदलापूरची लोकसंख्या शिवाय बाहेरून आलेल्या लोकांची संख्या आता ऐंशी टक्केच्या वर आहे. मग तुमच्या भाषेत आम्ही सगळे उपरे आहोत का? जर आम्ही आंदोलनात हिरिरीने भाग घेतला असेल, कारण त्या दोन चुम चिमुकल्या ज्या मुली होत्या त्यांना आम्ही आमच्या घरातला सदस्य मानलं आणि मग या अनुषंगातून जर आम्ही पेटून उठलो, कारण इथली व्यवस्था त्यांना न्याय द्यायलाच तयार नाही. अशा परिस्थितीत जर लोकांनी जर हातात म्हणजे रस्त्यावर उतरून जर हात कायदा हातात घ्यायचं जर त्यांनी भाषा केली असेल काही वेळासाठी, तर मग त्यात काय चुकलं? जर लोकप्रतिनिधी जर असं म्हणत असतील की ज्या काही लोकांनी आंदोलन केलं ते आंदोलक बाहेरचे होते, तर हे अत्यंत हे विधान मी त्यांचं खोडून काढतो. मी त्यांचा इथं निषेधही व्यक्त करतो की अशा स्वरूपाचं लोकप्रतिनिधींनी, कारण हेच उपरी जे लोक तुम्ही त्यांना संबोधताना हेच लोक तुम्हाला उद्या मतदान करणार आहेत. मग आम्ही जर असा विचार केला, जर पंधरा वर्ष इथं राहून इथला टॅक्स भरून आम्ही इथले बदलापूरला जर कर्मभूमी मानत असून सुद्धा जर आम्ही तुमच्या नजरेत जर आम्ही उपरेच राहणार असू तर मग आम्ही उपऱ्यांनाच निवडून देऊ ना, मग तुम्हाला निवडून द्या का द्यायचं आम्ही? हा आमच्या मनात एक नागरिक म्हणून प्रश्न आहे.
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आज राज्य पातळीवरती सगळ्याच विरोधी पक्षात बदलापूरच्या बालिका लैंगिक अत्याचार प्रकरणावरती प्रत्येक भाषणात उल्लेख होता, परंतु बदलापूरला जिथे घटना घडली तिथला जो माणूस आहे तो कुठेतरी असा एका दबावाखाली आहे आणि तो काही खुलून बोलत नाहीये की हे का घडलं, की एक ज्या मुलीच्यावरती अत्याचार झाला तिची आई गरोदर होती आणि तिला चौदा तास पोलीस स्टेशनला वेठीला धरलं गेलं, तिचा गुन्हा दाखल नाही झाला आणि ज्याला मूलबाळ आहे किंवा नाहीये त्या त्याला त्याच्या संवेदना त्या घटनेशी जोडल्या गेल्या आणि त्यातनं झालेला उद्रेक होता, परंतु त्याला एक वेगळंच वळण देण्याचा प्रयत्न आला. म्हणजे डॉक्टर बालाजी किणीकर जे अंबरनाथचे आमदार आहेत ते येऊन आंदोलन मोडायला रेल्वे स्टेशनवरती आले उघडपणे. गिरीश महाजन आमच्या ना पालकमंत्री आहेत ना आमच्याशी त्यांचा काही संबंध नाही, ते जळगावरून इकडे आले आंदोलन मोडायला. तर मग इथले जे लोक होते जर समजा आले असतील बाहेर बाजूच्या शहरातले लोक तर त्यांना काहीतरी चुकीचं असं संबोधन करणं हे अत्यंत क्लेशदायी होतं आणि आजपर्यंत त्यांनी भूमिका घेतली नाहीये आजपर्यंत. आणि ह्याची कुठेतरी नोंद मला वाटतं ह्या बदलापूर शहरातल्या मतदारांनी घेतली पाहिजे आणि त्याची नोंद घेऊन नाही तर त्याचं जे प्रतिक्रिया ती सुद्धा उमटली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं आपण प्रयत्न केले पाहिजेत की आम्हाला नुसतेच कॉन्क्रीटचे रस्ते नाहीये तर आमच्या घरातला प्रत्येक माणूस सुरक्षित असला पाहिजे, ही सुद्धा भूमिका आपली असली पाहिजे आणि त्यात काही चुकीचं नाहीये. तर एकूणच आपण सातत्याने लोकांशी संवाद साधत राहू, कारण लोक संभ्रमित आहेत आणि तेच त्यांच्या जीवनाचे शिल्पकार असतात. आणि मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून द्या, तेव्हा तो गुलामगिरी विरुद्ध पेटून उठेल आणि त्यासाठी आपण कार्यरत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं पदस्पर्शाने आपण म्हणतो की हे शहर आहे, हा भाग आहे, हा तो पुण्यवान झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्पर्श झालेला आहे ह्या बदलापूर शहराला, असं ऑन रेकॉर्ड आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर आपण त्यांचे नाव घेतो त्या महापुरुषांचं, तर तसंच काहीतरी कृती आपल्या हातनं घडली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या अनुषंगाने तुमचं नेतृत्व पुढे येत आहे आणि आपले बदलापूरमध्ये तुम्ही आलात आणि तुम्ही जे काही तुमचे विचार मांडले, वस्तुनिष्ठ विचार मांडले आणि लोकांना खऱ्या अर्थाने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आपण सतत अशी भूमिका घेत राहू आणि लोकांना त्यांच्या जे काही योग्य असे निर्णय घेण्यासाठी आपण त्यांना प्रवृत्त करूया.
हे हे आपलं संभाषण मी एक दोन ओळीमध्ये समाप्त करतो. आयुष्य जगण्याचे दोन मार्ग आहेत. एक, तुमच्या अवतीभोवती जे जसं चाललंय, ज्या पद्धतीने चाललंय ते स्वीकारा, अन्यथा दुसरा मार्ग आहे की तुम्ही जबाबदारी घ्या, पुढे या आणि ते बदल करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आणा किंवा ते पेटून उठा. तुम्हाला जे काय अन्यायकारक आजूबाजूला दिसतंय त्याच्यामध्ये बदल घडवायचा आहे. आणि मी इथल्या बदलापूरमधल्या सर्व युवकांना सांगतो की मी दुसरा ऑप्शन निवडलेला आहे, मी दुसरा पर्याय निवडलेला आहे की मी शांत बसणार नाही. मला बदलापूर शहरामध्ये बदल घडवायचा आहे आणि मी स्वतः पुढे येऊन ती जबाबदारी उचलण्यासाठी समर्थ आहे. तुम्ही सर्वांनी मला पाठबळ द्याल अशी मी या मुलाखतीच्या दरम्यान मी तुमची आशा व्यक्त करतो. नमस्कार.
नमस्कार.